यवतमाळ येथे दिनांक 18 जानेवारीला स्वामिनी जिल्हा दारूमुक्ती आंदोलन यवतमाळच्या वतीने दारूबंदी महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या महामोर्चात सहभागी होण्याकरिता जिल्ह्यातील महिलांनी सहभाग घेतला. या अनुषंगाने वणी तालुक्यातील हजारोच्या संख्येत महिला सहभागी झाल्या. यावेळी आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या आंदोलनकर्त्यांनी सिटी न्यूजशी संवाद साधला.
नाही. स्वामिनी जिल्हा दारूबंदी, स्वामिनींचा विजय असो, स्वामिनींचा विजय असो. यवतमाळ जिल्हा दारूबंदी. आता यवतमाळ जिल्हा दारूबंदी, यवतमाळ जिल्हा दारूबंदी अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. स्वामिनी जिल्हा दारूबंदी, स्वामिनींचा विजय.
महामोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाला यवतमाळ जिल्ह्यात अभूतपूर्व मोर्चा असा आपल्याला करायचा आहे. त्याचं नियोजन मागील 6 महिन्यापासून आपल्या परिसरात वन विभाग होत आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी दारूमुळं झालेलं जे नुकसान आहे आणि त्या नुकसानामध्ये आपल्या कुटुंबात झालेली जी वसाहत आहे त्यामुळं या ठिकाणी सर्व स्वामिनी आमच्या माया भगिनी आज त्या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहे. सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट केला पाहिजे. तसेच
यवतमाळ जिल्हा दारूबंदी, यवतमाळ जिल्हा दारूबंदी अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. स्वामिनी जिल्हा दारूबंदी, स्वामिनींचा विजय असो, स्वामिनींचा विजय असो. यवतमाळ जिल्हा दारूबंदी. आता यवतमाळ जिल्हा दारूबंदी, यवतमाळ जिल्हा दारूबंदी अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही.
स्वामिनी जिल्हा दारूबंदी, स्वामिनींचा विजय असो, स्वामिनींचा विजय असो. यवतमाळ जिल्हा दारूबंदी. आता यवतमाळ जिल्हा दारूबंदी, यवतमाळ जिल्हा दारूबंदी अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. स्वामिनी जिल्हा दारूबंदी, स्वामिनींचा विजय असो, स्वामिनींचा विजय असो.
आम्ही गणेशपूरचं छाया थेरे, हे दारूबंदी झालीच पाहिजे. आज बायाचा खूपच हे होत आहे, दारूच्या बाई दारू बंद झालीच पाहिजे हे.
आज दिनांक 18 जानेवारी 2019 आज यवतमाळ पोस्टल ग्राउंड येथे स्वामिनीचा दारूबंदीसाठी महामोर्चा आहे आणि वणी विभागातून आम्ही हजारोंच्या संख्येने त्याच्यात सामील होणार आहोत. जोपर्यंत दारूबंदी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढा सोडणार नाही. या प्रशासनाला जागा करण्याचं काम आज आम्ही स्वामिनीच्या माध्यमातून करणार आहोत. आणि हे शासन दारूच्या याच्यात आहे, निर्णयात आहे, दारूला घेऊन चालत आहे आणि त्याचा कुठेतरी आपण विरोध केला पाहिजे. याच्यासाठी आज स्वामिनी जिल्हा दारूबंदी अभियानाअंतर्गत यवतमाळ पोस्टल ग्राउंडला 1 लाख महिलांचा मोर्चा आहे आणि वणी विभागातून हजारोच्या संख्येने आम्ही सामील होत आहोत.
मागील 4 वर्षापासून लढत असलेला स्वामिनीचा आज पोस्टल ग्राउंड यवतमाळ येथे मोर्चा आहे आणि त्या मोर्चाच्या निमित्ताने आज आम्ही वणी तालुक्यातून हजारोच्या संख्येने महिला मोर्चासाठी निघत आहे आणि आम्ही या स्वामिनी जिल्हा दारूबंदी अभियानाच्या माध्यमातून यवतमाळ जिल्हा दारूबंद केल्याशिवाय थांबणार नाही आहोत. त्याच्यामुळे यवतमाळ आमची महत्त्वाची मागणी यवतमाळ जिल्हा दारूबंदी आणि दारूबंदी केल्यानंतर जे काही कायदे आहेत ते कायदे कठोर करण्यासंदर्भातली आमची मागणी आहे आणि त्या मागणीला जोर धरूनच आमचा आजचा मोर्चा आहे.
स्वामिनी जिल्हाबंदी अभियानाअंतर्गत यवतमाळला महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या महामोर्चाच्या आयोजनासंदर्भामध्ये वन विभागातून हजारो महिला या महामोर्चाला जाणार आहे दारूबंदीच्या संदर्भामध्ये. तरी दारूबंदी ही महाराष्ट्र शासनाच्या गलथान कारभारामुळे होत आहे. दारूबंदी जोपर्यंत ते करणार नाही तोपर्यंत स्वामिनी आणि या परिसरातले युवक आणि सर्व महिला शांत बसणार नाही. धन्यवाद.
यवतमाळ जिल्हा दारूबंदीसाठी मागील 4 वर्षापासून सातत्याने लढा चालू आहे, महिलांना घेऊन लढा चालू आहे, विविध ठिकाणी लढा देत आहेत आणि सरकारला या संदर्भामध्ये जागृत करण्याचं काम गुरुदेव सेना स्वामिनी दारूबंदी अभियान हे सातत्यानं करत आहे. परंतु सरकार मात्र दारूबंदीच्या संदर्भात मौन पाडून आहे. एवढंच नाही तर दारूबंदी न होता दारू कशी वाढेल विक्री याचा विचार जर हे सरकार करत असेल तर हे सरकार जनसामान्यांच्या हिताचं नसून हे सरकार व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांच्या हिताचं आहे, दारूवाल्यांच्या हिताचं आहे. या सरकारला आता नीटपणे जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. या सरकारची एक्सपायरी डेट भरलेली आहे. या सरकारला एक्सपायर केल्याशिवाय आता आमच्यासमोर कोणताही पर्याय उरलेला नाही. दारूबंदी अभियान गेल्या 4 वर्षापासून नागपूर अधिवेशनापासून तर मुंबई अधिवेशनापर्यंत आम्ही केलेलं आहे, परंतु सरकारने दारू बंद झालेली दारू उलट चालू केली. तेवढंच नाही तर 5000 लोकांच्या लोकवस्तीवर दारू सुरू केली. त्याही नंतर आता हे सरकार 3000 लोकांच्या गाव वस्तीवर दारू सुरू करत आहे आणि त्याही नंतर घरपोच दारू कशी देता येईल याचाही हे सरकार विचार करत आहे. असा हलकट सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि या सरकारच्या विरोधामध्ये आज यवतमाळमध्ये महामोर्चा काढत आहोत. जय गुरुदेव.